माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
येडशी अभयारण्यामध्ये वावरणाऱ्या वाघाने आपला मोर्चा बार्शी तालुक्याकडे वळवला असून गेल्या 8 दिवसांपासून त्यांनी कोणत्याही प्राणीवर हल्ला केला नसल्याची माहिती वन विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली आहे. पुणे रेस्क्यू पथकाच्या टीमने ड्रोनच्या सहाय्याने रात्रीच्या वेळी शोधमोहीम घेतली असून तरी अद्याप वाघाचा ठाक ठिकाणा लागलेला नाही. त्यामुळे तो अभयारण्य सोडून पूर्वेच्या दिवरलेला म्हणजेच बार्शी तालुक्यात परतल्याचा अंदाज व्यक्त केला आहे. गेल्या 1.5 महिन्यापासून येडशी अभयारण्यामध्ये वावरल्याने या वाघाने अभयारण्यालगतच्या गावाच्या परिसरात अनेकदा शिरकाव करून पाळीव प्राण्यांवर हल्ले केले. त्यामुळे धाराशिव आणि बार्शी तालुके वाघाच्या लक्षावर असल्याचे स्पष्ट होते. त्यापूर्वी त्याने चारे, ढेंबरेवाडी, कारी, नारी, मुंगशी, राळेरास, सासोरे, राडोळे, जामगाव या 5 गावाच्या शिवारात संचार करून अनेक पाळीव जनावरांचा फसका पाडला. त्यानंतर त्याने अभयारण्यात उक्कडगाव, कणकरवाडी, वडजी, सुकटा, गिलरगाव, पात्रूड, खर्डा असा प्रवास करत अहिल्यानगर सीमेजवळून पुन्हा परतीचा प्रवास केला आहे. वाघाच्या या प्रवासावरून तो नवा वावर क्षेत्र निश्चित करत असते का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. वन विभागाला जोपर्यंत वाघाला जेरबंद करण्यात यश मिळत नाही तोपर्यंत ग्रामस्थ शेतकऱ्यांनी सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.